मित्रांनो, welcome आहे आपल्या नवीन व्हिडिओत.
भात कापायला.
तर मित्रांनो, आज आपल्या शेतावर आला भात कापाय. हे पहा कशी भात कापताय. बुऱ्या काप रे, भात काप ना काय नावाला हे.
काप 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 पुरे.
तर मित्रांनो, हे बघा कशी कापतात. हे बघा, ह्या सकाळपासून कापलाय ना, संध्याकाळी आपले भात बांधू. तर मित्रांनो, असा विला धरायचा ना असा कापायचा. हे पहा,
विला नहीं मिला कोई थी.
तो विला असो का कोयती असो, पण कापायचा असा.
आता तू कोयती घेऊन आला, विला आहे ना.
तो जात्र्या विला आहे.
गवत फार आहे ना.
तर मित्रांनो, फार कधीपासून भात कापून कापून फार लुंगलो, तर जरा जगवड करता आलशी चालती मला हो. या पहा ना, कोढाक मोप आहे भात. या पहा, तेवढा मोप आहे अजून कापायचा.
बस अवॉर्ड देऊ का काय नाही तुला?
दे ना तर.
आ, अवॉर्ड देऊ का?
दे.
हा भाव पाच रुपये देता, सुट्टा नाही मिळत.
पाच रुपये दे, दोन हजार रुपये देशील तर पाहिजे ड्रेस घ्या.
हा ड्रेस घ्या. इकडे पाच रुपये नाही खिशात ना, तिला ड्रेस घ्या दोन हजार रुपये पाहिजेत.
मित्रांनो, पावल्या बांधतात का नाही तुमच्या का? आमच्याकडे तर पावल्या पण बांधतात ना, भारं पण बांधतात. तर मी पण बघता बरं पावली बांधून. मित्रांनो, हे बघा, ह्याला नवल बोलतात, हा बनवतो ह्याला. तर मित्रांनो, कशी पावली बांधतो बघा तुम्ही व्हिडिओ. तर गेल्या वर्षीपासून मी बांधतोय मित्रांनो पावली, पण मस्त बनता येते, एक नंबर बांधतो आता.
फार लुंगला कोहानशा काम करून करून.
बऱ्याच पावल्या बांधल्या आहे, अख्खी शेता भरल्या पावल्यांख. तर आता पटापट आजीच ना आईच लागल्या व हाय ना. मित्रांनो, मला चांगला उडवारच आहे, त्या कमरेचा काटा नीट करजल ना. मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, पावल्या रचून रचतो आता लास्टच्या आणि घरी जाऊया आपण. तर मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक सबस्क्राईब करा आमच्या व्हिडिओला.